काँग्रेस मेळाव्यात निष्ठावंतांची खदखद, काही मंडळी निगेटिव्हिटी पसरवत असल्याचा आक्षेप, सतेज पाटील यांनी लक्ष घालण्याची गरज. आम्ही काँग्रेस पक्षासाठी लाठ्या काठ्या खाल्ल्या आहेत. कठीण काळात पक्ष टिकवला असून आता पक्षाला चांगले दिवस आलेत. तर आता वेगळीच परिस्थिती निर्माण झाली आहे. जो तो नेता बनतोय, काही मोजके लोक कुठंतरी ठरवतात आणि कुणाला तरी विरोध करतात. हे कुठंतरी थांबलं पाहिजे अशी खदखद काँग्रेसच्या ज्येष्ठ आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. यशवंतनगर इथं सोमवारी कार्यकर्ता मेळावा झाला. यावेळी काँग्रेसचे युवा नेते विक्रम चव्हाण पाटील, ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे, भैरू पाटील, बसवराज आजरी, अभिषेक शिंपी, संग्राम अडकुरकर, शंकर आंबेवाडकर यांच्यासह आजरा गडहिंग्लज येथील कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी आम्ही व्ही के चव्हाण पाटील यांच्यापासून आमची तिसरी पिढी आता काँग्रेसचं काम करतेय. त्यामुळे काँग्रेसचा गडहिंग्लज उपविभाग हा गड राहिलाय. असं असताना काही लोक जर चुकीचा संदेश देत असतील तर त्याची दखल घेऊन ते आपले नेते सतेज पाटील यांच्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे अशी भावना काही निष्ठावंत कार्यकर्ते यांनी मांडली आहे. तर चंदगड मतदारसंघ हा काँग्रेसला घेण्यासाठी आपण दबाव टाकणं गरजेचं असून त्यासाठी बंटी पाटील यांच्याकडे आग्रह धरणार असल्याचं विक्रम चव्हाण पाटील म्हणाले. तसंच आगामी निवडणूक ही महाविकास आघाडी म्हणूनच एकजुटीनं आपण लढलं पाहिजे. मात्र चंदगड हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला असल्यानं त्याची मागणी लावून धरली पाहिजे. त्यासाठी बंटी पाटील यांच्यासोबतच शक्य झाल्यास शरद पवार, उद्धव ठाकरे यांनाही भेटून आग्रह करण्याची भूमिका ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे यांनी व्यक्त केली. तर चंदगड मतदारसंघात काँग्रेसची ताकद मोठी आहे. मात्र काही स्वार्थी मंडळी जर वेगळी भूमिका घेत असतील तर त्याला आपला विरोध आहे. त्यामुळं हा मतदारसंघ आपल्याकडे घेण्यासाठी एकत्र प्रयत्न करूयात. त्यासाठी मतदारसंघासाठी त्रयस्थ निरीक्षक नेमण्यात यावा अशी मागणी यावेळी अभिषेक शिंपी यांनी केली. या मेळाव्याचं प्रास्ताविक हनुमंत पाटील यांनी केलं तर सूत्रसंचालन गुलाब पाटील यांनी केलं. यावेळी कार्यकर्त्यांनी आपली खदखद बोलून दाखवली. तसंच या भावना सतेज पाटील यांच्यापर्यंत पोहोचवून या मतदारसंघासाठी योग्य निर्णय घेण्याची मागणी करण्यात आली आहे.